Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीमध्ये कांदा निर्यात बंदी उठवण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या निर्णयाचे खासदार सुजय विखे यांनी आभार मानलेत आणि त्यासोबतच मंत्री राधाकृष्ण विखे आणि खासदार सुजय विखे यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे कांदा निर्यात बंदी केंद्र सरकारनं उठवली आणि या अनुषंगानं शेतकऱ्यांच्या वतीनं श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या वतीनं खासदार सुजय विखे यांचे आभार मानून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. कांदा निर्यात बंदी उठवल्यामुळे महाराष्ट्र आणि देशामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कांदा उत्पादन होत असताना विशेष करून नगर, नाशिक, पुणे जिल्ह्यामधील शेतकरी कांदा निर्यात बंदी निर्णयामुळे हवालदिल झाले होते आणि याच पार्श्वभूमीवर खासदार सुजय विखे त्याचबरोबर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सातत्यानं केंद्र सरकारकडे विशेष पाठपुरावा करून केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करत कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी प्रयत्न केले आणि या अनुषंगानं दिल्लीमध्ये झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीमध्ये अमित शहा यांनी 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे राज्यामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. जवळपास 50,000 टन कांदा एकट्या बांगलादेशसाठी भारतामधनं निर्यात होण्यासाठी ही परवानगी देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर खासदार सुजय विखे त्याचबरोबर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी दिल्ली सरकारकडे वारंवार केलेल्या पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदीचा निर्णय उठवला आहे.
देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या प्रयत्नातून आणि केंद्रीय मंत्री समितीचे अध्यक्ष माननीय अमितभाई शाह साहेबांच्या आदेशाने निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री नेते फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून, या नगर जिल्ह्याच्या सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नातून आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या संघर्षाला आज यश आलेलं आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जो काही त्रास काही मधल्या कालावधीमध्ये निर्यात बंदीमध्ये सहन करावा लागत होता, ती भावना आम्ही माननीय गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचवली, माननीय मुख्यमंत्र्यांनी पोहोचवली. सगळ्यांचं हे लढायला यश आहे. एक तर सुजय विखेचं क्रेडिट नाही किंवा एक तर राधाकृष्ण विखेचं नाही, सगळ्यांचं एकत्रित संघटित यश आज शेतकऱ्यांच्या माध्यमातून, त्यांच्या आनंदाच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळालं. मला आभार मानायचे आहेत केंद्र सरकारचे आणि जे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींवर आरोप करतात हे त्या सगळ्या लोकांचं उत्तर काल माननीय अमितभाई शहांनी निर्यात बंदी उठवून दिलेलं आहे.
नगर जिल्ह्याच्या राजकारणावर कुठलीही चर्चा झाली नाही. फक्त पोस्ट आम्ही त्यामुळे अशी टाकली होती, पण मुद्दा एकच होता. 25 मिनिटाच्या मीटिंगमध्ये 20 मिनिटं फक्त कांद्यावरच चर्चा झाली. सगळा पूर्ण आढावा कांदा संदर्भात माननीय महसूल मंत्री महोदयांनी त्यांना मांडला, सगळे शासकीय आकडे दाखवले आणि त्याचा हा परिणाम आहे की त्या 20 मिनिटाच्या चर्चेने आणि जसं मी म्हटलो की अनेक प्रयत्नातून हा निर्णय आज उजेडात आलेला आहे. जिथं जिथं तक्रारी असतील, माझी मीडियालाही विनंती आहे की आरोप झालेले गोष्टीमध्ये शहानिशा आपण करावी. एक मीडिया म्हणून जागृती आणि समाजाला जागरूक ठेवणं आपलं काम आहे. आपण आम्हाला निदर्शनास आणून द्या, ते सुधारणा आम्ही 100% करून घेऊ, हा आमचा शब्द आहे.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.